इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. हो हो हो. पिशवीत काय बाई डबीचा काठ, गंगीची माय सांगे भजनाची गोट. पिशवीत काय बाई डबीचा काठ, गंगीची माय सांगे भजनाची गोट. पिशवीत काय बाई भरडा सुपारी, गंगीच्या मायनं फोडली म्हणे दुपारी. पिशवीत काय बाई भरडा सुपारी, गंगीच्या मायनं फोडली म्हणे दुपारी. जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. चल ना ग सखू भजनाला जाऊ, चल ना ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ न जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. हो हो हो. पिशवीत काय बाई कळीचा चुना, तो तर हाय माह्या वैखीचा जुना. पिशवीत काय बाई लवंग दोडा, पिशवीत काय बाई लवंग दोडा, काशी मारे सखुले डोळा, काशी मारे सखुले डोळा. न जरासा तंबाखू दे, अन जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. चल न ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ न जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरेची पिशवी घे. हो हो हो. पिशवीत काय बाई पाचशेची नोट, बंगाली पानाले पोटभर देट. पिशवीत काय बाई पाचशेची नोट, बंगाली पानाले कांडभर देट. गंगीच्या मायचं मन लय मोठ, न जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. हो हो हो. तुकड्या दास म्हणे अशाय बाया, तंबाखू खाऊन गेल्या वाया. तुकड्या दास म्हणे अशाय बाया, तंबाखू खाऊन गेल्या वाया, तंबाखू खाऊन गेल्या वाया. हरिनाम थोडस घे, हातात टाळ घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ. चल ग सखू भजनाला जाऊ, गंगीच्या मायजवळ पान खाऊ. न जरासा तंबाखू दे, जरासा तंबाखू दे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. इथं तिथं काय पायत माह्या कमरीची पिशवी घे. पावली टाका नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. हो हो हो. चला चला विहीनबाई आपण फिरायला जाऊ. चला चला विहीनबाई आपण फिरायला जाऊ. हॉटेलात जाऊ, हॉटेलात आहेत तुमचे भाऊ. गरमागरम भजी खाऊ, गरमागरम मिरचीची भजी खाऊ. पण पैसे काढा नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. पैसे काढा नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. हो हो हो. चला विहीनबाई तुम्हाला घालते मी नाहू. चला विहीनबाई तुम्हाला घालते मी नाहू. शॅम्पू लावून केस करते मऊ मऊ. पण पफ पाडा विहीनबाई, इथे काही लाजायचं काम नाही. पफ पाडा विहीनबाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका ना विहीनबाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका ना विहीनबाई, इथे काही लाजायचं काम नाही. हो हो हो. विहीनबाईला घेऊ म्हणलं कपडे, पण काय करू दुकान नव्हते कपड्यावाल्याचे उघडे. अन जीन्स पॅन्ट घाला नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. जीन्स पॅन्ट घाला विहीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. पावली टाका नवीन बाई, इथे काही लाजायचं काम नाही. हो हो हो. चला आता विहीनबाईला लावू म्हणलं वाटी, विहीनबाईला लावू म्हणलं वाटी, पण याटो भेटला नाही विहीनबाईसाठी, याटो भेटला नाही विहीनबाईसाठी. आणि पायदल निघा ना विहीनबाई, इथं काही लाजायचं काम नाही. पायदल निघा ना विहीनबाई, इथं काही लाजायचं काम नाही. पावली टाका ना विहीनबाई, इथं काही लाजायचं काम नाही. पावली टाका ना विहीनबाई, इथं काय लाजायचं काम नाही.
एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. हो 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 हो. अव मामाजीनं माह्य लगीन केलं, लुगडं आणलं जुनं. मामाजीनं माह्य लगीन केलं, लुगडं आणलं जुनं. अन काय सांगू शेजारीन बाई नसीब माझं हिन. काय सांगू शेजारीन बाई नसीब माझं हिन, अव नसीब माझं हिन. एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. हो हो हो. अन साडी नाही चोळी नाही, नाही गळ्यात फुटका मणी. साडी नाही चोळी नाही, नाही गळ्यात फुटका मणी. काय सांगू शेजारीन बाई बेवडा भेटला व धनी, अव बेवडा भेटला धनी, खरं बेवडा भेटला धनी. एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. हो हो हो. कधी नाही आणलं याने नवाईचं भातक, कधी नाही आणलं याने नवाईचं भातक. अन साऱ्या संसारात पिऊन यानं केलं व माथेर, साऱ्या संसारात यानं पिऊन केलं व माथेर, संसारात केलं व माथेर, बाई बाई केलं व माथेर. एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. हो हो हो. अव काय सांगू शेजारीन बाई याच्या संसाराची तऱ्हा, काय सांगू शेजारीन बाई याच्या संसाराची तऱ्हा. कधी नाही पाहिला व मी दिवाळी दसरा, कधी नाही पाहिला व मी दिवाळी दसरा, नाही पाहिला दिवाळी दसरा. एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. हो हो हो. अव तुकाराम स्वामी म्हणे संसार हा खोटा, तुकाराम स्वामी म्हणे संसार हा खोटा. काय सांगू शेजारीन बाई नशिबी पडला माह्या गोटा, काय सांगू शेजारीन बाई नशिबी पडला माह्या गोटा, नशिबी पडला माह्या गोटा. एकावर दोन बारा या संसाराचा पाढा, एकावर दोन बारा या संसाराचा पाढा. काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला, काय सांगू शेजारीन बाई अक्कल नाही त्याला. मी निघाले तुळजापुरान माझं गाठोड सांभाळा, बाई मी निघाले तुळजापुरान माझं गाठोड सांभाळा, बाई मी निघाले तुळजापुरान माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. माझ्या गाठोड्यात आहे सोनं, माझ्या गाठोड्यात आहे सोनं, मी आहे अंबाबाईची आराधीन, मला नाही
कशाची वाण. मी आहे अंबाबाईची आराधीन, मला नाही कशाची वाण. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. माझ्या गाठोड्यात आहे माणिक मोती, माझ्या गाठोड्यात आहे माणिक मोती. मी करते अंबाबाईची भक्ती, मला नाही कशाची भीती. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. अहो माझ्या गाठोड्यात आहे चांदी, माझ्या गाठोड्यात आहे चांदी. मी लागले अंबाबाईच्या ध्यानी मनी नादी. मी लागले अंबाबाईच्या ध्यानी मनी नादी. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. अहो माझ्या गाठोड्यात आहे हिरा, माझ्या गाठोड्यात आहे हिरा. मी चुकवेल जन्म मरणाचा फेरा, मी चुकवेल जन्म मरणाचा फेरा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. हो हो हो. बोला अंबाबाईचा उदो उदो. अव हातावर अंबाबाईच्या नावाची परडी, गळ्यामध्ये कवड्याची माळ. हातावर अंबाबाईच्या नावाची परडी, गळा कवड्याची माळ. अंबा माझी आई मी तिचे बाळ, करी अंबाबाई आपल्या सर्वांचा सांभाळ. बोला अंबाबाईचा उदो उदो. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले तुळजापुरान, माझं गाठोड सांभाळा.
बाई मी निघाले तुळजापुरान माझं गाठोड सांभाळा. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, गोरी गोरी काया तुझी पायी पैंजण चाळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग, पायी पैंजण चाळ ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. भुजंग वेणीवर शोभे केवळा पान ग, केवळा पान ग, अंबा माता गजरा ग, केवळा पान ग, अंबा माता गजरा ग, अंबा माता माळ ग, चंदनाचा पाट ग, चंदनाचा पाट तुझला सोनियाचे ताट ग, सोनियाचे ताट ग, पकवानाचा थाट ग, पकवानाचा थाट ग, अंबा माता जेव ग, पकवानाचा थाट ग, अंबा माता जेव ग, अंबा माता जेव ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग. शंकरासी सारी पाट अंबा माता खेळली ग, शंकरासी सारी पाट अंबा माता खेळली ग. जिंकुनिया डाव तू करी शिवावर मात ग, जिंकुनिया डाव तू करी शिवावर मात ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग, पैठणीचा घोड ग, अंबा माता खेळ ग. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोड ग.